भावांनो नमस्कार, सुप्रभात, गुड आफ्टरनून, गुड नाईट. माझं नाव AYRU आणि तुम्ही बघत आहात AYRU GAMING. तर आज आपण खेळणार आहे DUO VS SQUAD with my fan the GSG gamer. Love you भावा. तर भावांनो आता चला बंद शोधून चेबूया. आता भाऊ आपल्याला लूट करायची पद्धतशीर आणि आपल्याला हे मॅच करायची बुया. तर भावांनो बघूया आता लूट कुठे आहे गावती. फायनली भावांनो आपल्याला बंदा भेटलेला आहे, जो करतोय आपल्या पार्टनरला रिवाइव आणि मी करणार आहे त्यांची जाऊन मदत. या आली रे मदत आणि या बंदा तुझ्या गावात कंदा. अरे जायचा गोया पिंका. ते बघा ते बघा, माझं 999 इंटरनेट गेले. आई शपथ, असलं डोकं फिरतं माझं आहे ना. बरोबर नेमका बंदा आला आणि भाऊ पिंग होतो. वा वा, वुकॉंगचं मी बटन कधी दाबलं, वुकॉंग कधी बनतंय. आई शपथ, असलं डोकं फिरतं ना माझं. डबड मोबाईल आहे का माझं सिम कार्ड खराब आहे, मला काहीच कळत नाही. पण भाऊ हा AYRU दादा आहे, नेटवर्क खराब असू दे, मोबाईल भंगार असू दे, भाऊ बुय्या करणार म्हणजे करणार. जाऊ दे भाऊ, नाही गोळ्या पडायला लागले मला. तुझ्या आईला ग्लुअल पण पडा नाही. पडली पडली पडली. कोण आलं रे देव? अरे देव माणूस आला, माझा फॅन आलाय रे महाग, त्यामुळे विषय असा झालाय. तर जाऊ दे भावांनो, बंद्यापाशी जाऊया आपण. फायनली भावांनो आपण आलेलो आहे पीक मध्ये आणि इथे 100% बंदे असणार, कारण नॉर्मली इथे बंदे असतातच. आणि आहे मला गॅरे. ओ पडली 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 भाऊ, वाटलंच होतं मला. आणि भाऊ मला जरा कवर मध्ये जाऊ दे, मग दाखवतो. समोर बंद आहे, भिंगरी भिंगरी बांधलाय मस्तपैकी, मला चेमवायलाच यायला. आणि हा बॉडी शॉट आणि हेड शॉट. अरे भाई पडला का नाही हेडशॉट का? ओ ओ ओ, माझ्यावर गटर फोडलं रे कुणी तर. हो माझा किल झालेला आहे कन्फर्म. आणि तुझ्या आजीची केस पांढरी. तर भावांनो एक काम करतो, मी आतमध्ये जातो आणि आतमध्ये जाऊन बघतो बंदा आहे कुठं. इथंच कुठंतरी असणार माहिती का भावांनो. अरे भाई, अरे वा, पेटीमध्ये लूट छान आहे, मस्त आहे. अहो तुझ्या आईला, ए, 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 लूट करताना मारतो बेशरम नालायका. तुझ्या घरात काय तुझे भाऊ आणि पप्पा नाहीत का? भावानं मेडिकिट मारून आपल्याला त्याला चेमवायचंय म्हणजे चेमवायचंय. AYRU दादा कभी झुकेगा नहीं, झुकेगा भगवान के सामने और माँ बाप के सामने. ए, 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 भाई बंदा, अरे कसला वाकलं हो. ए भाऊ इथंच एक बंद आहे ना, उतरायला लागलाय. मला मेडिकिट पण कम्प्लीट नाही. ओक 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 भाई, वाटलंच होतं मला. मला आहे ना मेडिकिट कम्प्लीट करून देत नाही आणि मला मारून टाकतात. भाऊ आता गेला तू. आता भाऊ चोंग आहे कुठं? ए इथंच पडले की, कोणी मारलंय <laughs> याला? कपडे काढून मारले रे कोणी तर. लय भोंगळच आले ते, वेस्ट बी नाही काय नाही त्याकडे. तर भावांना आता जाऊ द्या, तिकडे जाऊन आहे ना आपण एक काम करू. इथं आहे ना लय बंद आहेत माहिती आहे का भावांनो. आणि ना तुम्ही काय करा माहिती का, व्हिडिओला मस्तपैकी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इकडे रोटेशन घेऊन जाऊ आता. अहो हो इथंच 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 असणार आहे भाऊ, इथं 100% असणार आहे भाई. ओ ओ ओ, अरे भाई लय धिंगाणा चालू रे पीक मध्ये, लय धिंगाणा चालत असतो कधी पण आहे ना. मग कॉइन्स घेतलेले आहेत मस्त पीक. गोल गोल राणी क्या चाहिए, बंदा चाहिए. आणि बंदा इथं आलेला आहे. इथं गटर बिटर पडले हो, शेमडी आली मागे, शेमडी आलेली आहे. आणि हे शेमडीला भाऊ दाखवतो AYRU दादा म्हणजे कोण, निक्की बाहेर शेमडी. हो इकडनं आली, इकडनं आली भाऊ, इकडनं आली. आणि हा बंदा लगभग मारला होता भाई तिने मला, लय चेंबवलं होता. तिकडे लय भारी वेस्ट वाटतं. ए काय व्हायला विषय, जरा ग्लुवल लावून मेडिकिट मेडिकिट मारतो मग दाखवतो तुम्हाला. मेडिकिट एकदा कंप्लीट होते मग दाखवतो भाऊ AYRU दादा म्हणजे कोण आहे. भाऊ इकडनं रोटेशन घेऊन जातो. मला वाटतं इकडे बंद येणार आहे माहिती का. आणि हा बंदा आला, वन Bay, I love you so much. तर भावांना जाऊ द्या, लूट करूया मस्तपैकी. भावांनो, तुम्ही प्रत्येक जण कार्टून बघतच असाल, त्यामधलं फेवरेट कार्टून कुठलं आहे? माझं तर भाऊ निंजा हातोडी होतंय. आणि ओय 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 ओय, थांब की बाबा, निंजा हातोडी थांब की. आणि हा बंदा हवेतच आणि वा what a one tap baby. हवेत असतानाच मी मारले, म्हणजे मी किती मोठा कलाकार आहे भावांनो, बघितलं का तुम्ही? भाऊ जरा ना पद्धतशीर मला मेडिकिट मारू दे. मेडिकिट मारणे म्हणजे माझी अख्खी मॅच चालू आहे भावांनो. तर आता ना पुढचे बंदे शोधावे लागतील. कसली भारी भंगार जीप होती भावांनो इथं. जिंदगीमध्ये आणि माझ्या लय चढ उतार चालू आहे. मग अशी उतरत होतो, आता चढायला लागलो. चढणं योग्य गोष्ट आहे. तर भावांनो इथं बंद आहे आणि तो त्याला <laughs> किल चोरला रे भाई. आणि समोर पाहतो वन टॅप बेबी, MP40चा वन टॅप बघितला का भावांनो कसा असतो? लय हँडसम असतो. वा, किल कन्फर्म झालेला आहे. आणि आपल्यासमोर बंद आहे भाऊ निक्की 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 निघत नाही, घाबरला मित्रांनो मला. चला इकडून जाऊया, तिकडे जाऊन मारूया. निंजा हातोडीची पावर बघायची का भावांनो? बंदा दिसा नाही, दाखवतो आता पावर. आणि समोर बंद आहे भाऊ, लय घाण गेला, एल शेप मध्ये गेलाय, घाबरलाय मला लय घाण. माझी भंगार लोल पडली. आणि हा म्हातारा म्हाताऱ्या मरकी सोंग्या, अय, काय मारला, कानपट्टा दिला रे त्याने मला लय घाण. और रे भाई, कानपट्टा मारला तरी भाऊ आपण बुक्की मारू शकतो. आणि वाय पाव टीम ओपी बोलते बावा. चला वरती जाऊन लपून बसूया. सॉरी, लपून नाही भाऊ, छाती ठोकून मारूया बंद्यांना. पण बंद्या आहेत कुठं? एक मला वाटतं उतरणार आहे इथे. ओ गाडी घेऊन चालले, गाडी जळली रे, गाडी जळली रे. ओय, तुझ्या आईला कसले गण पाळले रे चोंगे. थांब, कुठं लपती लपती काय लपती शेमडे, कुठे गेलं बंद? अरे गायब गायब झालं रे. ओ को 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 वरती वरती गेलो. म्हणजे हा, म्हणजे मी खाली आलो आणि ते वरती गेलं भाऊ. आणि बंदा वेर is the बंदा? अय शेमडी चोंगी आ कैसं हा, मी लई डेंजर आहे रे शेमडी. माझ्याशी लग्न करते का नाही करत का? जाऊ दे मग, डिवोर्स आपला. तर भावांना जाऊ द्या, आपल्याला आता गेमवर लक्ष द्यायचं आहे, कारण आपल्यासमोर एकच बंदा राहिलेला आहे आणि आपण 1 किलोमीटर दूर आहे बुयापासनं. भाऊ गोळ्या पडल्या आणि ती चड्डी फाटली, दुकानदाराने त्याला शिवून पण नाही दिली भावांनो. तर मला सांगायचं असे, आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितलाच आहे तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता त्याला थोडंसं भीती दाखवूया भावांनो. मी लय मोठा दिलदार माणूस आहे माहिती का, माझ्या मनात आलं ना भाऊ मी समोरच्याला बुया देऊन टाकतो. आणि हा बंदा मला चांगला नाही वाटत आहे. एक काम करायचं का, बुया द्यायचा का याला? मला वाटतं बुया, अरे भाई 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 भोंगळाच केला रे. लेवल 4चा वेस्ट लेवल 2 चा केला रे. आणि रिंगण काय लावलंय, सूर्य उगवतोय का इथं? हा पूर्वेला सूर्य उगवतो. अरे तुझ्या आईचा गो यार, मारला रे. मी रिंगण बघत होतो ना.